हाय, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सर्वजण अगदी छान असाल, मजेत असाल, स्वतःच्या तब्येतीची काळजी घेत असाल. तर झालं असं होतं की मी आठवडाभर भेटायला नाही आले तुम्हाला, एकही vlog नाही शेअर केला आणि जी काही कम्युनिटी पोस्ट केली त्यामध्ये सुद्धा असं क्लिअर होत नव्हतं की एक्झॅक्टली कोणाला काय झालं. तर सगळ्यात अगोदर मला हेच सांगायचं आहे तुम्हाला की आम्ही सगळेजण आता अगदी व्यवस्थित आहोत, छान आहोत. तर झालं असं होतं की मंगळवारी पहाटे 5 वाजता नेहमीप्रमाणे आम्ही म्हणजे मी आणि प्रवीण दोघंही मॉर्निंग वॉकसाठी उठलो होतो आणि उठता क्षणी म्हणजे मी अजून उठतीयेच, बेडरूममधून बाहेर येतीयेच, तोपर्यंत बहीण आली मला सांगत की अगं मला खूप कसं तरी होतं आहे आणि 4:30 वाजल्यापासूनच तिला अस्वस्थ होत होतं. पूर्ण घामेघूम झाली होती ती, अगदी पूर्ण शरीर तिचं घामानं भिजलेलं होतं आणि ती घाबरलेली होती. मला हेच समजत नव्हतं की मी अजून अर्धवट झोपेत होते की एक्झॅक्टली हिला झालं काय. तर आहो बाथरूममधून येईस तोपर्यंत मी तिला शांत केलं, बसवलं, स्वामी समर्थांचा जो काही तारक मंत्र आहे तो सुरू केला आणि तिला सपोर्ट देण्याचा, मनाला तिच्या आधार देण्याचा प्रयत्न केला. ती मला अजिबात हालायला सुद्धा देत नव्हती, हात धरून बसली होती. तर ती सुरुवात होती एक्झॅक्टली ती आजारी पडण्याची. तर आहो जेव्हा बाहेर आले तेव्हा आहोंचं असं म्हणणं होतं की आपण नको घरी थांबायला, आपण लगेचच हिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊया. पण तिचं असं म्हणणं होतं की नाही, मला काहीच झालेलं नाही आहे, थांब, मला होईल व्यवस्थित, आणि आपण थोडा वेळ घरीच वाट बघूया. 5:30पर्यंत आम्ही घरी वाट बघितली, पण तिला मध्येच खूप पॅनिक व्हायला होत होतं, मध्येच ती शांत होत होती. म्हणजे एक्झॅक्टली काय होतं हे तिलाही समजत नव्हतं आणि आम्हालाही समजत नव्हतं. मग 2-3 ठिकाणी हॉस्पिटल्सना फोन केले आम्ही. तर आमच्याच एरियातील स्टार नावाचं एक जे काही हॉस्पिटल आहे, स्टार मल्टी स्पेशालिटी समथिंग शिव रोडला, तर तिथे आम्ही 5:45च्या दरम्यान गेलो. त्या अगोदर आमच्याच सोसायटीतल्या म्हणजे जे काही खाली BMS BHMS something एक डॉक्टर आहे, तिला कॉल केला. त्यांनी सांगितलं की तिला शुगर खायला द्या, पाणी प्यायला द्या. तेही देऊन बघितलं तरीही तिला काही फरक पडत नव्हता. ती खूप अशी पॅनिक होती आणि काय होतं एक्झॅक्टली तिला सांगताही येत नव्हतं, त्यामुळे आम्हालाही कळत नव्हतं की एक्झॅक्टली करायचं काय. म्हणून मग घरी न थांबता आम्ही स्टार हॉस्पिटलमध्ये गेलो. तर तिथे एकही डॉक्टर अवेलेबल नव्हता 5:30च्या दरम्यान, 5:45च्या दरम्यान सकाळी. मग तिथून पुन्हा आहोंनी गुगल केले, काही जवळ हॉस्पिटल्स कोणते आहेत, 24 तास कोणते चालू असतात, रिव्ह्यूज कोणाचे चांगले आहेत, हे पाहायला चालू केलं. आणि मग गोल्ड जिम जिथे आहे ना, तिथे एक सुमन मल्टी स्पेशालिटी नावाचं हॉस्पिटल आहे, तिथे डॉक्टर अवेलेबल होते. आम्ही कॉल केला तर तिथे जे काही रेसिडेन्शियल डॉक्टर असतात ते अवेलेबल होते. मग तिथे जायचं ठरलं. पटकन आम्ही तिला घेऊन गेलो. 6 वाजता तर आम्ही हॉस्पिटलमध्ये होतो. तर वेळेनुसार तिचा ना म्हणजे ती पॅनिक व्हायचं प्रमाण तिचं जास्त होत होतं. अचानकच पूर्ण अंग तिचं असं तिला वाटायचं की थंड पडलं आहे आणि खूप सारा घाम येतोय असंही व्हायचं. काय होतं एक्झॅक्टली तिला कळत नव्हतं, पण ती सुरुवात होती जस्ट. तर आम्हीही खूप घाबरलो होतो. एक तर ती पुण्याला यायला तयार नव्हती, मी तिला जबरदस्ती बोलवलं होतं की ये थोडंसं चेंज म्हणून, आणि प्रितिशलाही घेऊन यायचं होतं इकडे आणि तिला जायचं होतं तरी मी थांबवून घेतलं होतं की अजून आठवडाभर थांब, अजून आठवडाभर थांब असं करून. आणि तेच मला असं हे वाटत होतं की यार आपल्यामुळे ही आजारी पडते की काय, काय झालं एक्झॅक्टली हिला. तर जेव्हा हॉस्पिटलमध्ये गेलो, डॉक्टरांनी चेक केलं, हिस्ट्री वगैरे घेतली आणि तिला लगेचच तिचा BP वगैरे चेक केला. तर अंदाजाप्रमाणे BP एकदमच लो झाला होता, 60-60 BP झालेला होता. लगेचच तिला म्हणजे ट्रीटमेंट सुरू करण्यात आली, तिला थांबवलं, तिथे शांत करायचा प्रयत्न करत होते मी. अजिबात मला ती सोडायलाच तयार नव्हती बिलकुल. मी तिला पकडूनच बसलेली होते, माझ्या मांडीवर डोकं ठेवून तिला झोपवलं होतं. जेव्हा थोडी थोडी ती स्टेबल व्हायला लागली त्याच वेळेला पुन्हा अचानक तिला कसं तरी व्हायला चालू व्हायचं, चक्कर येत होती आणि गरगरल्यासारखं, मळमळल्यासारखं सगळंच, म्हणजे मळमळल्यासारखं तर तिला चालू व्हायला झालं नंतर, पण पहिल्यांदा तिला चक्कर येत होती. त्यानंतर मग डॉक्टरांना मीच सांगितलं की नाही, आम्हाला ECG करायचंच आहे, कारण तिला 2 वेळा माझ्यासमोर पूर्ण बॉडीला घाम आला होता. डॉक्टरांचं म्हणणं असं होतं की नाही, तिचं ऑक्सिजन लेवल त्यांनी चेक केली, ओके आहे. शुगर चेक केली तर ती 102 होती, तीही ओके होती. पण एक्झॅक्टली झालं काय हे समजत नव्हतं. ECG केला तर ECG त्यांच्या म्हणजे जे रेसिडेन्शियल डॉक्टर होते त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तो नॉर्मल होता ECG. मग त्यांनी आम्हाला काही मेडिसिन्स लिहून दिली आणि घरी जायला सांगितलं की म्हणे तुम्ही घरी जा, तुम्हाला काही वाटलंच तर तुम्ही येऊ शकता, कारण तुमचं घर जवळच आहे. मग आम्ही जायच्या तयारीत होतो तोपर्यंत नशिबाने मेन डॉक्टर आले. गायकवाड नाव आहे त्यांचं. तर ते ॲक्च्युअली गव्हर्नमेंट डॉक्टर आहेत, MBBS MD medicine आहेत, डायबेटिकचे स्पेशलिस्ट आहेत. तर त्यांनी पुन्हा आम्हाला केबिनमध्ये बोलवून घेतलं आणि पुन्हा प्रॉपर त्यांनी चेक केलं तर त्यांना ECGमध्ये मायनर चेंजेस दिसले. तर ते चेंजेस 2 कारणामुळे होऊ शकतात. एक तर आपल्या हार्टच्या सिच्युएशनमुळे, खरंच जर हार्टला काही प्रॉब्लेम असू शकतो तर अर्ली साईन ते असू शकतं ECGमध्ये जे काही मायनर चेंजेस आले होते ते, किंवा मग पोटामध्ये जो काही आपला गॅस ॲसिडिटी होते, हायपर ॲसिडिटी वगैरे, त्यामुळेही होऊ शकतं. पण डॉक्टरांचं म्हणणं असं होतं की ही लहान आहे, आपण रिस्क घ्यायला नको, जर का काही हार्ट रिलेटेड असेल तर हे अर्ली साईन्स असू शकतात, हे जे काही मायनर चेंजेस आहेत ते. तर त्यांनी पुन्हा एकदा चेक केलं आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला सांगितलं. मग कोणताही दुसरा थॉट मनात न आणता किंवा सेकंड ओपिनियन वगैरे न घेता आम्ही तिला ॲडमिट करायचं ठरवलं, कारण मला माहिती होती तिची कंडिशन. त्याच अगोदर म्हणजे मेन डॉक्टर येण्या अगोदर तिला पुन्हा घाम यायला चालू होता, म्हणजे झाला होता, म्हणजे ती ॲक्च्युली घाबरत होती. घाम येण्याचा आणि हार्टचा काही इथे संबंध नव्हता, ते पुढं जाऊन आम्हाला क्लिअर झालं. कारण एकदा ECG केल्यानंतर पुन्हा थोडा वेळ तिला IV वगैरे चढवण्यात आला आणि जे काही मळमळते गरगरते त्यावर इंजेक्शन्स वगैरे चालू करण्यात आले. आणि लगेचच पुन्हा दुसऱ्यांदा जेव्हा तिला तसं झालं ना घाम आल्यासारखं, मग पुन्हा डॉक्टरांनी ECG करायला सांगितला. तर तोही ECG same आला, म्हणजे काही मेजर चेंजेस नव्हते. तर अशा पद्धतीनं तिला ॲडमिट करण्यात आलं आणि एक्झॅक्टली ती सुरुवात होती. आणि डॉक्टरांनी जेव्हा पोट दाबून वगैरे चेक करतात ना डॉक्टर की कुठे दुखतंय काय, त्यांना जे एक्सपिरियन्स डॉक्टर असतात त्यांना समजतं एक्झॅक्टली की काय प्रॉब्लेम आहे. तर त्यांनी आम्हाला अंदाज दिला होता की हिला हायपर ॲसिडिटी किंवा जे काही मेडिकल टर्म्समध्ये बोलतात ना, फूड पॉयझन झाल्यानंतर आतड्यांना आतमधून सूज वगैरे येणे, कोलायटिस समथिंग काहीतरी बोलतात त्याला मेडिकल वर्ड्समध्ये, तो प्रकार असू शकतो असं त्यांनी आम्हाला त्यावेळेला सांगितलं. तर ठीक आहे म्हटलं, आम्ही ॲडमिट होतो. ॲडमिट झालो आम्ही. तर ॲडमिशनला जाताना सुद्धा वरती म्हणजे खाली कॅज्युअलिटीमधून वरती शिफ्ट करताना सुद्धा तिला चक्कर येत होती, इतकी तिची वाईट अवस्था होती, म्हणजे ती लिटरली उभंसुद्धा राहू शकत नव्हती. तर अशाच पद्धतीनं ट्रीटमेंट झाली. दुसऱ्या दिवशी आम्ही सोनोग्राफी करायला सांगितली डॉक्टरांनी आणि सोनोग्राफी केली तर त्यामध्ये कळालं की फूड पॉयझनिंग झालेलं आहे. तर मी इथून पुढे काही व्लॉग शेअर करणार आहे, त्यामध्ये तुम्हाला कळेलच की आम्ही कुठे काय काय बाहेर खाल्लं होतं. शनिवारी आम्ही साईबाबा शिर्डीला गेलो होतो, कारण ती साईबाबांची भक्त आहे आणि मीही खूप दिवस झालं गेले नव्हते. लास्ट इयर 21 फेबला म्हणजे माझ्या बड्डे दिवशी मी शिर्डीला गेले होते आणि तोही व्लॉग मी शेअर केला होता. तर त्यानंतर केला नव्हता, म्हणजे गेले नव्हते, सॉरी, त्यानंतर मी गेलेच नव्हते साईबाबांना. तर ती आली आणि तिची इच्छा होती साईबाबांना जाण्याची म्हणून, आणि मलाही एक चांगला रिझल्ट आला छान की आपण जाऊया, देवाला कृतज्ञता व्यक्त करूया असं एक मनात होतं की आपण दरवर्षी जातोच साईबाबांना, यावर्षी गेलेलो नाही आहे, या निमित्तानं जाऊया म्हणून मग आम्ही गेलो. आणि पहाटे नेहमीप्रमाणे 5 वाजता आम्ही घर सोडलं होतं, त्यामुळे ब्रेकफास्ट बाहेर, जेवण बाहेर, आणि रविवार आणि सोमवारचा दिवसमध्ये गेला आणि मंगळवारी पहाटे तिला हे सुरू झालं. तर सोनोग्राफीमध्ये डॉक्टरांनी सांगितलं घाबरू नका, तुम्हाला काही झालेलं नाही आहे आणि बाकी जे काही ऑर्गन्स आहेत ते अगदी ओके आहेत, कुठे काहीच प्रॉब्लेम नाही. त्यांनी खूप साऱ्या वेगवेगळ्या टेस्ट केल्या होत्या प्रिकॉशन म्हणून, तर सगळ्या नॉर्मल होत्या, फक्त तिला फूड पॉयझनिंग झालं आहे म्हणून आम्हाला सांगितलं. तर मला असं वाटायला लागलं, खूप गिल्टी वाटायला लागलं की यार आपण बाहेरचं खायला दिलं तिला, प्रीतीचा रिझल्ट लागला त्या दिवशी बाहेरचं खाल्लं. तुम्हाला माहिती आहे जे माझे रेग्युलर व्ह्युअर्स आहेत तर आम्ही बाहेरचं खात नाही. आणि त्यात ती आल्यापासून त्यांना त्या गावी असतात दोघीजणी, म्हणजे आरू पण आली होती सोबत, तर तिला पिझ्झा वगैरे हवा होता म्हणून तो तर मी ब्लॉग शेअर केलाच नाही. लास्ट 16 तारखेला समथिंग आम्ही ना औंधला गेलो होतो वेस्टिन मॉलमध्ये, तर तिथेही मॉलमध्ये बाहेर पिझ्झा वगैरे बरंच काही काही खाल्लं होतं. थोडासा मी मिनी ब्लॉग शेअर केला होता त्याचा. तर ते खाणं आणि असं शनिवारचं बाहेरचं खाणं आणि मध्येच एकदा बिर्याणीसुद्धा बाहेरची झाली होती प्रितीशच्या आनंदासाठी की त्याला आवडते आणि त्याचा रिझल्ट छान आला म्हणून. तर हे सगळं निमित्त झालं. आणि ती मला म्हणत होती बरं का की ताई मला बाहेरचं हल्ली पचत नाही, बाहेरचं मला हल्ली पचत नाही, की जेव्हा मी बाहेरचं खाते तेव्हा मला लगेच त्रास व्हायला सुरू होतो, असं ती मला सांगत होती. तर हेच ते सिम्पटम्स होते, अर्ली साईन्स होते ज्याकडे आम्ही दुर्लक्ष केलं, तिनं स्वतः दुर्लक्ष केलं. ती इकडे येण्यापूर्वी लास्ट मंथमध्ये सुद्धा तिला गावी खूप साऱ्या उलट्या झाल्या होत्या, ज्याला आपण समजतो की खूप सारं पित्त झालं, हा पित्ताचा त्रास आहे, ॲसिडिटीचा त्रास आहे, पित्त बाहेर पडलं की मोकळं वाटेल, छान वाटेल. पण प्रत्येक केसमध्ये हे सेम नसतं, हे नंतर क्लिअर झालं. तर सोनोग्राफीच्या रिपोर्टमध्ये तर फूड पॉयझनिंग सांगितलं डॉक्टरांनी की तू म्हणजे शांत हो, तुला काही झालेलं नाही आहे, अगदीच ओके आहेस तू, आनंदी राहा. अगदी त्यांनी छान मोठ त्यांच्या पद्धतीनं तिला काउन्सिलिंग केलं. आणि जेव्हा संध्याकाळी मेन डॉक्टर आले गायकवाड सर, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की हा क्रॉनिक आजार आहे. म्हणजे क्रॉनिक म्हणजे हे जे काही फूड पॉयझनिंग झालं हे एकदा खाऊन झालेलं नाही आहे, म्हणजे तिला जो काही त्रास होतोय हा जुना त्रास आहे. जे काही आतड्यांना आतमध्ये स्वेलिंग आलेलं आहे ते 3-4 महिन्यापासूनचं आहे आणि आत्ताच झालेलं नाही आहे. हे ऐकून मग मला असं वाटलं की नाही, मी स्वतःला गिल्टी समजत होती, त्यामुळे मी सगळं सोडून मी तिच्यावरती कॉन्सन्ट्रेट करून हॉस्पिटलमध्ये होते. म्हणून मला व्लॉगकडे, यूट्यूबकडे बघायलासुद्धा झालं नाही. माझ्याच एका यूट्यूब थ्रू मिळालेल्या मैत्रिणीसोबत जेव्हा माझं बोलणं झालं तेव्हा ती बोलली की अगं कम्युनिटी पोस्ट तरी शेअर कर, सगळ्याजणी वाट बघत असतील. आणि म्हणून मग मी ती कम्युनिटी पोस्ट केली, नाहीतर मला काही सुचत नव्हतं, कारण ती मला सोडतच नव्हती. त्यात कसं असतं की एक संकट आलं की सगळी संकट एकसाथ येतात असं बोलतात, तर तसंच झालं. ज्या दिवशी मी तिला ॲडमिट केलं त्याच दिवसापासून माझी हाऊस हेल्पर म्हणजेच कविता देखील आजारी पडली. ती 2 दिवस आजारी, त्यानंतर तिचा भाऊ एक्सपायर झाला चुलत, तर ती गावी निघून गेली. म्हणजेच घरातला सगळा लोड पुन्हा माझ्यावरती. ब्रेकफास्ट, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण, 4 वाजता तिला काहीतरी गरम, आणि तिला आता खाण्याचे इतके रिस्ट्रिक्शन्स आलेत, लिमिटेशन्स आलेत की तिच्यासाठी काय बनवायचं इथून सारा प्रश्न होता. आणि त्यात आराध्या छोटी, ती माझ्यासोबत, तिची ओढाताण होत होती, कारण ती घरी थांबायला तयार नव्हती. मग माझ्यासोबत यायचं, माझ्यासोबत जायचं, दिवसभर सुरू होतं. कल्पनानी म्हणजेच माझ्या बाजूच्या मैत्रिणीने मला पहिल्यांदा अख्खा एक दिवस, दुसरा दिवससुद्धा अर्धा तिनेच ब्रेकफास्ट दिला, जेवण दिलं, सगळ्यांसाठी दिलं. पण तिच्याही घरी गेस्ट, आणि मलाच असं वाटायला लागलं आपण इतरांना किती त्रास देणार. आणि मला माझी ना मुळात ती सवय नाही आहे की खूप डिपेंड राहायचं इतरांवरती किंवा इतरांना त्रास द्यायचा. अर्थात हा त्रास नसतो, आपल्याच माणसासाठी घेतलेली ते मदत असते ती. तर तरीसुद्धा मी तिला म्हटलं की तू नको, आता मी करेन ॲडजस्ट. आणि त्यामुळेच माझी खूप ओढाताण झाली, खूप म्हणजे इतकी की मी आज स्वतःकडे आरशात पाहिलं इतक्या दिवसांनी, आणि स्वतः मन मन पाहिलं आणि केससुद्धा मी इतक्या दिवसांनी धुतले, इतकं बरं वाटलं मला आज, कारण आता ती एकदम ओके आहे आणि आम्ही तिला गावीसुद्धा सोडून आलो. गुरुवारी रात्री उशिरा 11 साडेअकरा वाजले घरी यायला डिस्चार्ज घेऊन. शुक्रवारी आम्ही लगेचच दुपारनंतर म्हणजेच आमचं दोघांचंही ऑफिस झाल्यानंतर आम्ही 5 साडेपाच वाजता इथून निघालो. गावी रात्री 10 साडेदहापर्यंत पोहोचलो. कालचा दिवस तिथं थांबलो आणि आज पहाटे पहाटे 5 वाजता निघालो. आजचा व्लॉग मी शूट केला आहे थोडाफार आणि इथून पुढं करणार आहे, जो तुम्ही नंतर पाहणारच आहात. तर हे सारं हे असं घडत होतं आणि अशा वेळेला यूट्यूबकडं बघणं किंवा व्लॉग करणं, एडिटिंग करणं हे नाही जमत. काही जणांना जमतं जे खूपच हे असतात, म्हणजे आता मी नाही त्यांना ब्लेम करू शकत, बट प्रत्येकाची सायकोलॉजी वेगळी असते, प्रत्येकाची काम करण्याची पद्धत वेगळी असते, माझी वेगळी आहे. व्लॉग बनवताना किंवा व्हॉइस ओव्हर करताना, तुमच्याशी बोलताना शांत मन असावं लागतं, आनंदी मन असावं लागतं. तर तेच माझं नव्हतं, मी स्वतः स्टेबल नव्हते, मीच खूप धावपळ करत होते, पळापळ करत होते. हां, माझा एक हे आहे की मी स्ट्रॉंग असते कोणत्याही सिच्युएशनमध्ये, तर मीच स्ट्रॉंगली हँडल करणं गरजेचं होतं या साऱ्या सिच्युएशनमध्ये आहोंनी पण 2 दिवस सुट्टी काढली होती, पण त्यानंतरही त्यांचं इम्पॉर्टंट काम चालू झालं, कारण खूप सारा पाऊस सुरू झाला आणि सिव्हिल इंजिनियर असल्यामुळे पाऊस जेव्हा सुरू होतो तेव्हा साईटवर खूप सारे इश्यूज असतात. त्यांना स्वतः तिथं जरी टीम असली तरी त्यांना स्वतः तिथं प्रेझेंट राहणं खूप गरजेचं असतं. तर त्यामुळे त्यांनी नंतर ऑफिस जॉईन केलं. मग सगळा लोड माझ्यावरती येत होता. प्रितीश, आराध्या, मी आणि आमचं पेशंट. तर पेशंट आता अगदी ओके आहे, अगदी पण म्हणता येत नाही पण ओके आहे, रिकवर होतीये. मग इथं ठेवून घेण्यापेक्षा तिला अगोदरच गावी जायचं होतं, कारण तिथं खुली हवा आहे, वातावरण छान आहे, आसपास लोकं असतात आपल्या, आणि जेव्हा खूप साऱ्या लोकांमध्ये आपण असतो ना तेव्हा ॲटोमॅटिकच आपली सायकॉलॉजी बेटर होते आणि आपलं मन जेव्हा छान प्रसन्न असतं, आनंदी असतं, शांत असतं, त्यावेळेला बॉडी पण ॲटोमॅटिक छान सपोर्ट करते आणि रिकवर व्हायला हेल्प होते. तर आईलाही इकडे येता येत नव्हतं, त्यांच्याकडे तर वेगळाच इश्यू होता, कारण वडील आणि भाऊ नव्हते जाग्यावरती, त्यांच्या एका महत्त्वाच्या कामासाठी तेही बाहेर होते, त्यामुळे त्यांनाही येता येत नव्हतं. मग म्हटलं एवढा पाऊस सुरू आहे, ती इकडे येणार बसनी, मग तिला घेऊन जाणार, बसमध्ये जाताना ती जेव्हा नॉर्मल असते तेव्हाच तिला इतका सारा त्रास होत असतो, तर पेशंटच्या अवस्थेमध्ये म्हणजे या आजारपणामध्ये ती बसनी कशी काही जाऊ शकेल. म्हणून मग आम्हीच निर्णय घेतला की आपणच जाऊया आणि लगेच पटकन सोडून येऊया. आज इतक्या लवकर येण्याचं रिझन म्हणजे आता प्रीतीची ऑनलाईन 3 वाजता टेस्ट आहे, तर ती टेस्ट अटेंड करणं खूप गरजेचं आहे बाकलीवालवाल्यांची, तर म्हणूनच आम्ही लवकर निघून आलो आहे. चला, मला हे तुम्हाला सारं अपडेट द्यायचं होतं. मी समजू शकते की जसं मी हे माझं सारं काम, तुमच्याशी बोलणं, व्हिडिओ शेअर करणं, हे सारं मी मिस करत होते, त्याच पद्धतीनं तुम्हीही मला मिस करत होतात आणि इतक्या छान तुम्ही मला कॉमेंट्स केल्या आहेत, म्हणजेच काळजी व्यक्त केलेली आहे, त्यासाठी पुन्हा एकदा मी तुमची खूप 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 आभारी आहे, खूप कृतज्ञ आहे. आणि चला मग आता नेहमीप्रमाणे आपण रोज भेटत जाऊ, अगदी न चुकता. मी प्रयत्न करेन की आता एकही दिवस खाडा नाही करायचा. आणि अजून मला तुमच्याशी ना खूप काही बोलायचं आहे. या हॉस्पिटलच्या दिवसांमध्ये किंवा या आठवड्यामध्ये काय काय मी एक्सपिरियन्स घेतले किंवा काय लूपहोल्स आले किंवा काय यातून घेतलं पॉझिटिव्हली, काय यातून शिकायला हवं अशा परिस्थितीमधून, खूप महत्त्वाचे काही पॉईंट्स आहेत जे मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचे आहेत, जे तुमच्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत आणि मी ते नक्कीच पोहोचवणार आहे, इथून पुढं शेअर करत राहणार आहे, तर नक्कीच बघत राहा. चला मग स्वयंपाक करायचा आहे, चिकन खायचं आहे प्रितिशला, इतकं कंटाळून आलो आहे आम्ही, पण काय करणार, खूप दिवस झालं त्याला खाल्लं नाही आणि खायचं आहे, घरचं खायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं घरचं खाणं खूप महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही पाहताय की फूड पॉयझनिंग इझी नाही आहे, खूप खूप हालत खराब होते, मग ते जुनं असू द्या अगर नवीन असू द्या, दोन्ही केसमध्ये हालत खूप खराब होते. आणि हे बघा, हे काय आहे तर छोटी आराध्याची अजून एक छोटी बहीण आहे सई, त्या सईनं हा कारभार केलेला आहे की आत्तू चल मला तुला मेहंदी काढायची आहे, तर तिने ही मेहंदी पण काढली आणि मोठीनं हे नेलपेंट लावलं आहे, तर आत्तूला नटवून पाठवण्यात आलेलं आहे. <laughs> चला मग याच पॉझिटिव्ह नोटवरती मी हा व्लॉग इकडंच एंड करते. नेहमीप्रमाणे आपण उद्या भेटू 1 वाजता आणि मिनी व्लॉगमध्ये भेटू 10 वाजता. चला बाय, टेक केअर.